नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्यावतीने परभणी प्रकरणाचा निषेध, निदर्शने करत दोषींवर कारवाईची मागणी, कोरेगाव प्रशासनाला निवेदन सादर. परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरातील घटनेची संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर अनुयायी आणि चळवळीतील कार्यकर्त्यांनी त्याचा संताप व्यक्त केला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शुक्रवारी दुपारी 1 वाजता कोरेगावच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर निदर्शने करण्यात आली. पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संघटक सुरेश येवले, जिल्हा उपाध्यक्ष हेमंत दोरके, तालुका अध्यक्ष दादासाहेब माने, जिल्हा प्रमुख संघटक सतीश जेले, युवक तालुका अध्यक्ष रोहित सोनावले, कोरेगाव तालुका प्रमुख संघटक सचिन गायकवाड, वसंत वाघमारे, नारायण शेडगे, सुदाम शेडगे, शशिकांत शेडगे, अरुण माने, संदीप आवाडे, रमाकांत कांबळे, प्रकाश कांबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. त्यानंतर प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले. संविधानाचा अवमान आम्ही खपवून घेणार नाही. संविधानाचा अवमान करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुरेश येवले यांनी केली. महाराष्ट्रातील कोणी शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत आहे का याचाही तपास करायला हवा असंही त्यांनी म्हटले आहे. या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. आरोपीची नार्को टेस्ट करत घटनेच्या मागे सूत्रधार कोण आहे याचा शोध घेण्यात यावा अशी मागणी सुरेश येवले व दादासाहेब माने यांनी केली आहे. आमची भूमिका आहे, राज्य शासनापर्यंत ती पोहोचवा अशी मागणी त्यांनी केली. या प्रकरणी आरोपी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी, तसे नाही झाले तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला.
कार्यकर्ते आहोत. कोरेगाव तालुका कार्यकारिणी आणि सर्व आंबेडकरी चळवळीतले हे सगळे कार्यकर्ते आहेत. गेल्या 10 तारखेला परभणी येथे झालेल्या एका अमानुष प्रसंगी भारतीय संविधानाची जी विटंबना तिथे झाली, एका माथेफिरूनं बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या तिथे असणारी संविधानाची प्रतिकृती ती फोडली आणि संविधानाचा हा फार मोठा अवमान झाला. त्याचबरोबर फक्त हा संविधानाचा अवमान नाही तर घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण अवमान, त्याचप्रमाणे भारतातल्या प्रत्येक जनतेचा, प्रत्येक माणसाचा अवमान आणि त्याचा निषेध व्यक्त करण्याचा आम्ही आपल्याकडे निवेदन दिलं. सचिन या पुढे.
करू नये यासाठी काहीतरी उपाययोजना करा, जेणेकरून आपल्या इथं सुद्धा जे पुतळे आहेत त्यांना संरक्षण कसं भेटेल ह्याची जबाबदारी आज जशी आमची आहे तशी प्रशासन पण तुम्ही घ्यावी एवढीच आमची इच्छा आहे.
आंबेडकर नगरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा, स्मारकामध्ये हुतात्मा स्मारकामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा, या सगळ्या पुतळ्यांचं संरक्षण व्हावं अशा दृष्टीने काय उपाययोजना करावी अशी
येऊ.
तुम्ही बसा.
दुर्घटना घडलेली आहे त्या अंकुश चालकांना आमचे जे भावना दुखवलेल्या आहेत किंवा आमच्याच मनाने म्हणता भारतीय जे नागरिक आहेत त्या सर्वांच्या भावना दुखवलेल्या आहेत. त्या भावना दुखवलेल्या प्रसंगातून आत्ता आम्ही पुढे जातोय, पण इथून पुढं समाजासाठी असल्या विद्रुप घटना घडू नयेत आणि समाजानं सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आपल्या शासनानं, आपल्या प्रशासनानं योग्य ती कारवाई करून असल्या प्रवृत्तींना आळा घालावा एवढीच आमची इच्छा आहे. आणि ह्या पाठीमागे जे काय संघटना असतील किंवा एखादी व्यक्ती असतील त्याचा लवकरात लवकर तपास लागून त्यांना कठोरात कठोर शिक्षा कशी मिळेल याची व्यवस्था शासनानं म्हणून करावी. आमच्या भावना तुम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत, गृहमंत्र्यापर्यंत पोहोचवाव्यात अशी आमची फक्त अपेक्षा आहे.
चालेल.
एक फोटो झालं पाहिजे तिथं कोणतरी शासनाला काय फरक पडत नाही साहेब, 200-300 रुपयाला एक माणूस ठेवला तरी पण
नाही, पैशाचा विषयच येत नाही. फक्त ती जबाबदारी नक्की कुणाची ती निश्चित करून त्यांना ते जबाबदारी द्यावी असं.
हां दिलं पाहिजे, कारण 10,000 रुपये कुठनं द्या.
हां, कोणाला तरी एक स्पेसिफिक ग्रामपंचायतीला जबाबदारी फक्त काम करण्यात येईल. निधीची जबाबदारी जी आहे ती शासन करेल.
हां, तेवढंच फक्त आमचं म्हणणं आहे.
शासन GST करेल.
हो, तेवढं, हां, तेवढंच माझं म्हणणं आहे.
शासन जे काही आहे त्याच्यावर.
कारण की वारंवार असं होणं, परत समाजात विद्वेष तयार होणं, सरकारी सगळ्या मालमत्तेचं नुकसान होणं हे कुणालाही परवडणार नाही. त्यापेक्षा त्या खर्चात जरी इथं सुरक्षा व्यवस्था पुरवली तर ह्या घटना घडणार नाही.
चालेल.
बरोबर ना? येऊ साहेब.
वस्तुस्थिती एक अशी साहेब की फक्त बाबासाहेब आंबेडकर जयंती आली की एक दिवस दोन पोलीस तिथे येऊन थांबतात. 13 तारखेला एकदा, 14 तारखेला एकदा. कार्यक्रम झाला की संपलं. परंतु बाबा 8 दिवसात 15 दिवसात एखादा तिथं राऊंड झाला पाहिजे, जेणेकरून लोकांना थोडीशी
पण त्यांचे ते बीट मार्शल असतात ना?
मग ती राऊंडला राऊंड करा, राऊंडला.
आणि ती कायमस्वरूपी थोडीशी व्यवस्था झाली तर म्हणजे असे काय प्रकार घडण्याला आळा बसेल थोडासा असं.
साहेब, आमच्याकडे आता होमगार्ड आहे, होमगार्डची व्यवस्था आपण तिथं करू शकतो. दिवसाची गरज नाही, पण संध्याकाळी समजा एखादा होमगार्ड आहे तो ठेवला किंवा आमच्या समाजातला एखादा काम करत असेल पण त्याला मानधनावर ठेवला तरी ती चालू शकते. बरोबर ना? येऊ साहेब.
बोला.
परभणी येथील घडलेली घटना अत्यंत दुःखद असून त्यामुळे तमाम आंबेडकरी जनतेच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि त्या संदर्भात माननीय जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड आणि राज्याचे संघटक म्हणून सुरेश मिस्त्री यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे सर्व कार्यकर्ते सोबत शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि इतरही ज्या राजकीय पक्ष आहेत, त्या राजकीय संघटना आहेत, त्यांच्या सर्वांना सोबत घेऊन आज तहसीलदार आणि प्रांत साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. खरं तर परभणीसारखी घटना घडूनही समाज आमचा शांत राहिला, कारण आम्हाला बौद्धांनी शांततेचा संदेश दिलेला आहे आणि आम्हाला भारत देश हा शांततेच्या मार्गाने न्यायचा आहे, म्हणून आमचा समाज शांत आहे. पण ह्याचा अर्थ असा कुठल्याही समाजानं किंवा कुठल्या विरोधी संघटनेने घेऊ नये की हा समाज आता शांत राहिलेला आहे. खरं तर ह्या असल्या घटना समाजामध्ये घडू नयेत ह्यासाठी प्रशासनानं काय उपाययोजना करू शकतो हे बघितलं पाहिजे. आणि ह्यासाठीच आत्ता आम्ही प्रांतांना भेटून सांगितलं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांना तुम्ही आमचा संदेश किंवा आमचा निरोप पोचवा, आमचे पत्र पोचवा की जेणेकरून समाजातली जी तीव्रता आहे ती त्यांच्या लक्षात येईल आणि इथून पुढे असा घटना घडणार नाहीत याची सर्व जबाबदारी आत्ता प्रशासनाने घ्यावी एवढीच इच्छा व्यक्त करतो. आणि इथून पुढे असल्या घटना जर घडल्या तर आमचा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्हाला लढायचं कसं आणि शिकायचं कसं हे दोन्ही आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. आम्हाला पेनही चालवा येतो आणि आम्हाला तलवारी चालवा येते. हे दोन्ही शस्त्र आम्हाला कसे चालवायचे सर्व आम्हाला सर्व माहिती आहे. एखादा घटना घडली की त्या आरोपीला हे प्रथम तो मनोरुग्ण आहे, तो मातेपूर्वी आहे असं त्याला शिक्का मारतात आणि त्याला वाचवायचा प्रयत्न करतात. असं न करता प्रशासनानं खरोखर त्याच्या पाठीमागचा सखोल अभ्यास करून त्याच्या पाठीमागं कोण कोण आहे, त्या कुठल्या संघटना आहेत, कुठल्या व्यक्ती आहेत याचा शोध घ्यावा आणि कठोर कठोर शक्ती त्याला शिक्षा द्यावी एवढीच इच्छा व्यक्त करतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.